खरं यश म्हणजे काय? आपल्या आजूबाजूला अनेक लोक यशाच्या शर्यतीमध्ये धावताना दिसतात. कोणी जास्त पैसे कमवतोय, कोणी मोठ्या पोस्टवरती पोहोचतोय, तर कोणी समाजामध्ये प्रसिद्ध होतोय. पण खरंच खरं यश म्हणजे नेमकं काय? नमस्कार मित्रांनो, मी आहे एस जे आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईफ विजडम हब या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्हाला लाखो रुपये असतील पण मनामध्ये शांती नसेल, जर तुम्ही यशस्वी म्हणवले जात असाल पण घरच्यांशी संबंध तुटलेले असतील, तर खरंच खरं यश आहे का हे? खरं यश म्हणजे स्वतःचं जीवन शांत, समाधानी आणि प्रेमळ जगणं. तुमच्यामुळे दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरती हसू येणं, स्वतःचं स्वप्न जगत असताना इतरांना प्रेरणा देणं. एका गरीब शेतकऱ्याचं जीवन पहा. तो फार पैसे कमावत नाही, पण त्याच्या घरी हास्य असतं, प्रेम असतं, मनात समाधान असतं. दुसरीकडे एखादा करोडपती पैसा आहे, प्रसिद्धी आहे, पण मनात एकटेपणा. नेमकं यशस्वी कोण मग? यशाचा खरा अर्थ प्रत्येकासाठी वेगळा असतो. कधी यश म्हणजे आपल्या आई वडिलांना अभिमान वाटावा असं काहीतरी करणं, कधी यश म्हणजे आपल्या मुलांच्या डोळ्यात सुरक्षिततेचा भाव दिसणं, तर कधी यश म्हणजे फक्त स्वतःला हरवून न देता जगणं. म्हणूनच मित्रांनो, खरं यश पैशात, प्रसिद्धीत किंवा गाडी बंगल्यात नाही. ते आहे आपल्या विचारांमध्ये, आपल्या कर्मामध्ये आणि आपल्या असल्यामुळे दुसऱ्यांचं आयुष्य थोडं चांगलं झालं यामध्ये. आजपासून स्वतःला प्रश्न विचारा, मी जसं जगतोय ते खरंच यशस्वी आयुष्य आहे का? जर ही गोष्ट तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हा विचार शेअर करा, कारण कदाचित कोणाच्या जीवनात यामुळे खरं यश गवसेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन दाबा, कारण पुढील व्हिडिओ तुम्हाला यशाच्या आणखीन जवळ नेतील. चला तर मग परत भेटूया आणखीन नवीन ब्लॉगमध्ये.